नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नांदा सौख्य भरे असं म्हणत काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि बाकीचे त्यांनी काय जी मुक्ताफळे उधळली ती सांगायची गरज नाही. हा नेहमीचा प्रकार असतो. कुठल्याही पक्षातून एकदा माणूस गेला की त्याच्यामुळे काय फरक पडत नाही. त्यांना आम्ही इतकी पदं दिले होते आणि ते तेव्हा त्यांना काही वाटलं नाही, आता ते गेले, पक्षाच्या कठीण काळात पक्षाच्या पाठीशी उभं राहत नाही, असं ते नेहमी बोंब असतं. किंवा उलट दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे माणूस आला म्हणजे त्याच परभणीतून बातमी आता, म्हणजे हे का घडलं तर या मराठवाड्यात जिथून मी आता हा व्हिडिओ करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला जालन्यामधून कैलास गोरंट्याल हे जे काँग्रेसचे सहा वेळा निवडणूक लढवून तीन वेळा त्याच्यातले जिंकून आमदार राहिलेले, तीन टर्म, असे जे त्यांचे ज्येष्ठ नेते होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला म्हणून ही ह्यांचा तडफडाट, ही तळपळ्याची आग जी मस्तकाला गेलेली आहे. आणि दुसरं परभणीचे माजी मंत्री सुरेश वरपुडकर आपला मुलगा, सून आणि समर्थकांसह ते भाजपमध्ये गेले. या दोन घटना आत्ताच्या कालच्या परभणीच्या आणि जालन्याच्या म्हणजे मराठवाड्यातल्या आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन सपकाळ यांचे वाक्य आहे. ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष कैलास गोरंट्याल यांचा स्वार्थ काय, कसं नाही, किंवा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यावरती काय ईडीने छापे घातले, सगळं आपण गृहीत धरू. किंवा परभणीच्या म्हणजे माझं मूळ गाव परभणी आहे, त्या आमच्या मतदारसंघामधलं जे काही राजकारण होतं एकोणीसशे सहाऐंशी सत्याऐंशीला अधिकृत काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरुद्ध बंडखोरी करून हे सुरेश वरपुडकर तेव्हाचे प्रस्थापित राजकारणी मंत्री रावसाहेब जामकर यांचा पराभव करून निवडून आले होते सिंगणापूर मतदारसंघातून. आणि तेव्हापासून एकोणीसशे सत्याऐंशी पासून त्यांचं जे राजकारण सुरू झालं सुरेश वरपुडकरांचं, आत्ता हे म्हणजे गेली चाळीस वर्ष त्यांचं हे राजकारण चालू आहे वरपुडकरांचं. आता मी तुम्हाला विचारतो, ह्याच्यातलं हे बाजूला ठेवूत आपण हा विषय, हे प्रत्यक्ष किती दोषी आहेत, काय आहेत, हे कुठले आहेत, ह्यांचं काय आहे, दोन हे जे नेते गेले त्यांच्या बाजूला ठेवूयात. सगळ्यात एक वास्तववादी प्रश्न आम्ही वारंवार विचारतो आहोत, जेव्हा तुमचा पक्ष शिवसेनासारख्या पक्षाबरोबर युती करतो, निवडणूक लढवतो, आणि ज्या कार्यकर्त्यांनी, मी आता काँग्रेसचे जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्या बाजूने बोलतो, माझे स्वतःचे सख्खे काका काँग्रेसचे उपना उपनगराध्यक्ष परभणीला राहिलेले आहेत, निष्ठावंत काँग्रेस हे. माझ्या आईची आई, माझी आजी काँग्रेसची नगरसेविका होती, एक दोन नाही पंधरा वर्ष महिला बाल कल्याण सभापती होती. हे दोन्ही घरं निष्ठावंत काँग्रेसींची कशी आहेत, काय आहेत आणि त्यांच्याकडच्यांची मानसिकता काय आहे हे मी जवळून पाहिले म्हणून तुम्हाला मी सांगतो. जेव्हा काँग्रेसने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती केली तेव्हा गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांची काय भावना झाली होती की ज्यांच्या विरोधामध्ये आपण इतकी वर्ष लढलो, ज्यांनी आपला आधी पराभव केला होता, आज त्यांच्या सतरंजा उचलायला तुम्ही सांगता आहात. हे प्रत्येक पक्षातलं सांगतो बरं का मी.
हे मी काही फक्त काँग्रेसपुरतं बोलतोय असं नाही, भाजपमध्ये पण हे घडलेलं आहे की ज्या लोकांना तुम्ही आता आत्ता ह्या लोकांना पक्षामध्ये घेतल्याच्या नंतर त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची ही बोंब होणारच, ते बोंब करणारच, त्यांना ही अडचण येणारच. आज सत्तेमध्ये आहेत त्यांचं त्यांचं त्याच्यामुळं ते झाकून जाईल सगळं. काँग्रेसचं हे सगळं उघडं का पडते? कारण की त्यांच्याकडे आज सत्ता नाहीये. पण मला जो विषय मांडायचा तो थोडासा अजून वेगळा आहे. आतापर्यंत भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विरोधी पक्षात होते, त्यांच्या सगळ्या संस्था, संघटना, त्यांचं सगळं काम हे सरकारी मदतीच्या शिवाय, फार क्वचित सरकारी मदत आहे, उभं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं एवढं जाळं पसरलं, ते भक्कम झालं वगैरे वगैरे वगैरे. ह्याच्या नेमकं उलट काँग्रेसींची अडचण अशी आहे की काँग्रेसनी सगळी चळवळ स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या पद्धतीनं उभी केली होती, नेमकं पल त्यांनी पलटी मारली, गांधींचा मार्ग सोडला आणि पूर्णपणे सरकारवादी असलेला नेहरूंचा मार्ग स्वीकारला. आता बोंब कशी आहे मी तुम्हाला सांगतो. ही जी पक्षांतर दोन झालेली आहे ती व्यक्तिगत पातळीवरती असं मी मानतच नाही. या सगळ्या काँग्रेसींची, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सगळ्यात मोठा प्रमुख रोग काय आहे माहिती आहे का तुम्हाला, की यांनी ही सगळी चळवळ ही सरकारी मदतीच्या भोवती उभी केली. त्याच्यामुळे सरळ साधी गोष्ट आहे की ते असं आपल्याकडे म्हणतात की इंद्रायणी ही त्या इंद्राची पत्नी नसून त्या खुर्चीची पत्नी आहे. म्हणजे खुर्चीवर जो इंद्र म्हणून बसतो त्याची ती पत्नी असते, तसं यांचं. या सगळ्या काँग्रेसवाल्यांचं, राष्ट्रवादीवाल्यांची अडचण अशी आहे की यांनी अख्खीच्या अख्खी सगळी चळवळ सत्तेच्या आश्रयाखाली म्हणून उभी केली, सत्तेच्या मदतीनं उभी केली, सरकारी अनुदानाच्या शिवाय यांचं पाने हलत नाही. मग ते अगदी यांचा छोटा म्हणजे कारखाना असो, पतसंस्था असो, पतपेढी असो, बँका असो, शिक्षण संस्था असो, तुम्ही काहीही बघा, या सगळ्यांनी आपल्याकडच्या संस्थांना सरकारी मदती मिळवल्या, सरकारी अनुदान मिळवले, त्या जीवावरती हे वाढवलं, त्या जीवावरती माणसं पोचली. आता गेले अकरा वर्षापासून केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रात ते दोन अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा कारकीर्द म्हणजे काळ सोडला तर इथली सत्ता एकदा भाजपकडे गेली म्हणल्याच्या नंतर हे अस्वस्थ कशामुळे माहितीये का, की ह्यांच्या ह्या सगळ्या संस्था सरकारी आशीर्वादाच्या शिवाय चालू शकत नाहीत. यांना ईडीची वगैरेची काही ते असेलही, पण ते तो मुद्दाच नाहीये, म्हणजे छोटा आहे मुद्दा तुलनेनं. गावोगावचे काँग्रेसचे कार्यकर्ते हे त्याला किमान त्या घासलेटची एजन्सी असते, गॅसची एजन्सी असते, त्याला पेट्रोल पंप मिळालेला असतो, सगळं सरकारी आशीर्वादानं चाललेलं आहे. त्याच्या शिक्षण संस्थेला मान्यता असती, त्याच्या शाळेतल्या शिक्षकांना पगार सुरू झालेले असतात आणि ते पगार आहेत म्हणून ती नोकरी मिळण्यासाठी लोक वाटेल तेवढा पैसा देऊन तिथं यायला तयार असतात. हे सगळं एक दुष्टचक्र आहे हे सगळं.
सर्व सर्वसामान्यपणे लोकांमध्ये मिसळून पैसा फंड नावाची कल्पना आत्ता म्हणजे एक ऑगस्टला लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे. लोकमान्य टिळकांच्यासाठी म्हणून महात्मा गांधींनी हा पैसा फंड नावाची कल्पना उभी केली होती. आणि त्या काळामध्ये एक दोन करोड रुपये उभे करून दाखवले होते, एक एक रुपया लोकांकडून गोळा करून. का तर काँग्रेसचा जो कार्यकर्ता पक्षासाठी संघटनेसाठी काम करणार आहे त्याची सोय व्हावी म्हणून. आणि हे पैसे कोणाकडून घेतले होते? सर्वसामान्य लोकांकडून. कारण की तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं, सरकारने मदत करायची तर काही गरजच नव्हती. त्या पुण्याईच्या जीवावरती काँग्रेस चालली, काँग्रेस सत्तेवरती आली, नंतर एक कितीतरी काळ केवळ त्या पुण्याईवरती जगली. पण विशेषतः आणीबाणीच्या नंतर मात्र घडलं असं की सगळा तो जो नोकरशहांचा जो वर्ग आहे, ज्या पद्धतीनं बाईंनी हाताळला आणि त्याला आपल्या ताटाखालचं मांजर बनवलं, ते मुजोर कसे झाले की आपल्या हातात सगळी सत्ता आहे. मग सरकारचा वापर करून घेऊन, सरकारी यंत्रणेचा वापर करून घेऊन इंदिरा गांधींनी जो फॉर्म्युला शोधून काढला की या सगळ्या संस्था, हे कार्यकर्ते वगैरे सगळे गुंडाळून टाकायचे. या लोकांनी सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन काही करायचं ह्यांची शक्तीच संपून गेली. आज हे कोणीही जे काँग्रेसच्या छायेमध्ये वाढलेले, मोठे झालेले, पद उपभोगलेले कार्यकर्ते आहेत, ते कोणीही सत्तेच्या शिवाय जगू शकत. सत्ता हे त्यांचं काय अमृत आहे, सत्ता हे त्यांचा प्राणवायू आहे. आणि जर जेव्हा त्यांनी बघितलं दीर्घकाळपर्यंत सत्ता जर दुसरीकडे जात असेल तर ह्यांना त्या सत्तेतला जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याशिवाय काहीच पर्याय नाही. ह्यांच्या संस्था, ह्यांचे जे सगळे उद्योग आहेत भले बुरे, ते सगळे सत्तेच्या शिवाय टिकू शकत नाही. त्याच्यामुळे हा जो भस्म्या रोग असतो तसा तो सत्ताचा रोग आहे. हे जे दोन पक्षांतर झालेले आहेत ते व्यक्तिगत पातळीवरती मी मानत नाही, ते प्रातिनिधिक आहेत. तुम्ही इथून पुढेही बघा, आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. कैलास गोरंट्याल असो किंवा रमेश वरपुडकर असो, यांना त्यांचे चेले चपाटे, त्यांचे पोरं बाळं, त्यांचे नातवंड असो, त्यांच्या सुना असो, त्यांचे पोरं असो, त्यांचे जावाई असो, ह्या सगळ्यांना जर मॅनेज करायचं असेल तर सत्तेचे तर कुठं ना कुठं तरी तुकडे त्याला दिले पाहिजे, त्याच्याशिवाय तर ते जगू शकत नाही. आणि ते तसं करायचं असेल तर तुम्हाला ही जी सध्याचा तुमचा पक्ष आहे तो तर काहीच करू शकत नाही. तिथं तर त्या राहुल गांधीला भेटायला सुद्धा वेळ मिळत नाही त्यांच्याच कार्यकर्त्यांना. जसं उद्धव ठाकरेंच्या बाबतीमधली तक्रार होती शिवसैनिकांची, ती तशीच काँग्रेसजनांची आहे. राहुल गांधीला भेटायला म्हणजे वेळच मिळू शकत नाही, अपॉइंटमेंटच त्यांची मिळत नाही, अशातला प्रकार आहे. दिल्लीचे नेते तिथे जाऊन हवा खाऊन वापस येतात, पण ह्यांचं काही त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं होत नाही. अशी परिस्थिती काँग्रेसमधली. आणि हे तर सत्तेच्या शिवाय आपल्या संस्था जगू शकत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या दोन पक्षांतराचं त्याच्यातलं जे मूळ कारण आहे, वैयक्तिक तर असेलही, त्याच्याबद्दल मी चर्चा करत नाही किंवा त्याला फारसं महत्त्व देत नाही, पण हे प्रातिनिधिक आहे. काँग्रेसवाले सत्तेच्या शिवाय जगू शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना जो कोणी सत्तेवर बसलेला आहे त्याच्या पाठीमागे जाण्याशिवाय गत्यंतर नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.